हे मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहे गणपती पाहायला. तर सुरुवात आपण दगडूशेठ गणपतीपासून करत आहे. मध्ये काही दिवस मित्रांनो व्हिडिओ अपलोड नाही केलेले आहेत मी, गणपतीचा सण असल्यामुळे. तर आज अप अपलोड करतोय मी. तर Darsh आमचा आधीच झोपून गेला गाडीमध्ये, त्याला अशी छान झोप लागली होती. सगळीकडे गर्दीच गर्दी. अतिशय सुंदर असा कळस दिसत आहे लांबून, एकदम छान असा ऑरेंज कलरचा. लांबूनच आम्ही दर्शन घेतोय मित्रांनो, Darsh आमच्यासोबत असल्यामुळे. तर इथून दिसत आहे मूर्ती दगडूशेठ हलवाई.
लय हल्ला व्हिडिओ, लय हलवतोय.
हा जरा शूटिंग काढ बघा असं. काय आलं?
जेवले का ना?
Darsh झोपेतून उठला तू? Darsh उठलाय आमचा झोपेतून. तर इथे शॉपिंग चाललेली आहे यांची. मस्त. दर्शो, काय घ्यायचंय?
इकडे पुढं पण आहे. हे बघ मामा, पुढे आहे, चला चला. काय पाहिजे?
मास्क घ्यायचा?
हे बघ, तिथं टॉय आहे, ते बघ, ते बघ, आतमध्ये टॉय आहे.
काय घ्यायचं? सोमे तीन पीस.
हे पाहिजे का Darsh?
बघ चल बरं ये.
हाताला धरा, हाताला धरा.
हे घ्यायचं का रे? हे
घेणार हे? गाडी घेते, हे घेते. असं असं पाणी टाकायचं, असं पाणी भरून झाडांना घालायचं. घेते कितीला आहे काय माहिती.
इथे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला आपला छान असा एक चाव चाव ब्रीडचा डॉग पण आलेला आहे. छान असं लहान बाळासारखं उचलून घेतलेलं आहे त्याला आणि गणपतीचं दर्शन करतोय तो छान असं.
पडला नाही ना?
या ठिकाणी मित्रांनो एक सिल्वर बॉय थांबलेला आहे. सर्व लोक मिळून त्यां-, त्याच्यासोबत फोटो काढतात. छान असं त्यांनी गेटअप केलेलं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बाई मी जायचं.
हम्म?
मी जायचं.